हे बघा किती सुंदर असं मस्तपैकी वातावरण आहे. बघा तिघी गाई तिघींचे पिल्लं घेऊन आपल्या आपल्या तिन्ही वासरांना कशा बसल्या आहे. किती सुंदर असं वासर वातावरण वाटतं का मातृत्व मातृत्व म्हणजे आपल्या आपले पिल्लांना सांभाळणं. तर आता बघा पिल्लं कसे घेऊन मस्त बसले आहे आणि किती छान वाटतं आहे. हे बघा पहिलीचं मस्त पहिली तिने तिच्या घेतलं आहे, दुसरीचं तिने तिचं घेतलं आहे, तिसरीचं बघा तिने तिचं घेतलं आहे. किती छान वाटतं आहे. तिघी बहिणी किंवा तिघी मायलेकी असावा, मग छान असं वाटतं आहे वातावरण आणि एकदम मस्त वाटतं आहे. छान असं हिरवं हिरवंगार आभाळ भरून आलेलं आहे. चरून बसले आहे आपल्या पिल्लांना घेऊन. माया म्हणजे आईची माया खूप वेडी असते स्वतःच्या पिल्लांसाठी. आपले पिल्लं घेऊन स्वतः पिल्लांचं रक्षण करते. आई ते आईच असते. आई कसे असो पण ते आईच असते. आई बघा आपल्या मुला मुलांसा लेकरांसाठी पिल्लांसाठी कशी बसते आणि कशी जीवाचं प्राण करते. आई ते आई असते. तर बघा किती छान असं मस्त वाटतं हे वातावरण. मस्त ढग भरून आलेलं आहे, आभाळ भरून आलेलं आहे. छान असं वातावरण आभाटाचं झालेलं आहे एकदम मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये आपल्या मुलांना घेऊन आई चारून भरून मस्त चारा बिरा चारून बिरून चरून मस्त रवत करत बसलेले आहे. किती छान असं वाटतंय वातावरण. तर बघा असं आई ते आई असते. ज्याच्या त्याच्या लेकराला जे ते सांभाळत आहे. हे बघा तिघी जणी तिघांच्या मुलांना सांभाळता. किती छान वाटतं ना हे बघायला. <laughs> छान वाटतं, छान मस्तपैकी. आई ते आईच असते. आज असं सांगायचं, आई ते आई असते.